नमस्कार, मी Sandhya Desai SD पंचम ह्या यूट्यूब चॅनलवरील अमूल्य ठेवा या सदरमध्ये सर्वांचे सहर्ष स्वागत. आज आषाढी अमावास्या, यालाच Deep Amavasya असे नाव आहे. याचे कारण अमावास्या संपून चालू होणारा श्रावण महिना हा हिंदू धर्मशास्त्रामध्ये अत्यंत पवित्र व सात्विक महिना म्हणून मानला जातो. श्रावण महिन्याचे वर्षभरातील इतर महिन्यांपेक्षा प्रत्येक दिवसाच्या पूजा आणि व्रतवैकल्यांकरिता विशेष महत्त्व आहे. जसे श्रावणी सोमवार, श्रावणी मंगळवार, श्रावणी शुक्रवार, श्रावणी शनिवार आणि इतर अनेक व्रते. त्यामुळे श्रावण महिना हा शाकाहारी महिना म्हणून ओळखला जातो. दुसरे म्हणजे हा काळ काही प्राण्यांचा प्रजनन काळ असल्यामुळे प्राण्यांची संख्या वाढावी, ती घटू नये याकरिता शाकाहार घ्यावा असे सांगितले जाते. तर तिसरे कारण म्हणजे चालणे वगैरे ज्या शारीरिक ॲक्टिव्हिटी करत असतो त्या पावसाळी दिवसामध्ये शक्य होत नाही. तसेच पावसाचे ओलसर व दमट वातावरण यामुळे आपली शारीरिक पचनशक्ती ही कमी झालेली असते. ह्या विविध कारणांमुळे श्रावण महिना हा शाकाहारी महिना म्हणून पाळला जातो. तर दीपा अमावास्येला गताहारी असे म्हटले जाते. गत म्हणजे मागील, आहार म्हणजे भोजन, मागे म्हणजे आधी घेतलेला आहार, गतहार न करणे. काही जण येत्या श्रावण मासामध्ये शाकाहारी राहायचे आहे म्हणून पुढच्या महिन्याच्या मांसाहाराचा आस्वाद घेऊन मनसोक्त आनंद जरूर लुटावा, परंतु आदल्या दिवशी म्हणजे दीपा अमावास्येला गटारी अमावास्या असे म्हणणे चुकीचे आहे असे वाटते. तर आजच्या ह्या दीप अमावास्येच्या दिवशी असंख्य भाविकांसाठी आपल्या घरामध्ये भक्तिभावाने आणि श्रद्धेने आजच्या या दीप अमावास्येचे दिवे प्रज्वलित करून येत्या श्रावण मासाचे आनंदाने आणि भक्तिभावाने मनापासून स्वागत करूया. तर आता इथेच थांबूया, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार. प्रसन्न घर आणि आनंदी मन हेच खरे धन. शुभम भवतु.